उमेदवारी नाही मिळाल्यानंतर पाच वाक्य आपले फिक्स असतात. एक की मला दिलं नाही, आता मी पाहून घेतो. आता हा माझा बाप होणार, माझ्या डोक्यावर बसणार का? माझ्यासाठी सर्व पर्याय खुले आहेत. जनतेच्या मनात मीच आहे. आता मी फार पुढे निघून गेलो, थांबू शकत नाही. माझ्या आईने माझ्यासाठी नवस केला, आता मी थांबू शकत नाही. मी जर झालो नाही तर माझी बायको मला सोडून जाईल, कारण की मी तिने तेच शब्द देऊन लग्न करून आणलंय, त्यामुळे मी थांबू शकत नाही. तर हे सगळे व्यक्तिगत प्रॉब्लेम आबा आपण कसं सोडू शकतो? मी लोकसभेमध्ये पराभूत झाल्यानंतर मला पराभवाची भीतीच राहिली नाही. आता सत्ता कोणाची येते कोणाची नाही येत हा माझा उद्देश नाही. एक निष्ठ माणसालाच उमेदवारी मिळेल हा माझा उद्देश आहे. हा आपलं स्वप्न आहे. ही पहिली वेळ शिर्डीच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये जेव्हा सोशल मीडियाच्या माध्यमातून जातीपातीची चर्चा केली जाते. आम्ही तर 24 तास प्यायचं पाणी देताना कधी विचार केला नाही की बाबा आपण कोणाला देऊ राहिलो. MIDC बांधताना, संस्थांचा हा विकास करताना, रस्ते बांधताना कधी विचार केला नाही की कोणत्या जाती धर्माच्या माणसासाठी आपण करू राहिलो. कशाला हे पाप करता? बाबांच्या भूमीमध्ये आपण आहोत. जाती धर्माच्या नावाने विष घालवण्याचं पाप याचा दांडका बाबाच तुम्हाला मारतील हे मी करणार नाही. नंतर शांततेत झोप घ्या, पळू नका, वॉर्डमध्ये फिरू नका, 17 तारखेपर्यंत थांबा अशी माझी विनंती आहे. फिरले आणि 17 तारखेनंतर काही गडबड झाली तर त्याची जबाबदारी मी घेऊ शकत नाही. मग मी तुम्हाला एक नेता म्हणून नाही पण एक डॉक्टर म्हणून निश्चित तुमचा उपचार करेल एवढं मी खात्री देतो. आपण सर्वजण आलात सगळ्या. उद्यापासून फॉर्म भरायची प्रक्रिया ही सुरू होत आहे. फॉर्म भरायच्या दोन पद्धती आहेत. एक की कुठल्याही सेतू कार्यालयामध्ये आपण गेलात आणि 50 रुपये दिले का फॉर्म भरून होतो. तो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संवैधानिक अधिकार आहे की फॉर्म कोणीही भरू शकतो.
ना मी कोणाला सांगू शकतो भरायला, ना मी कोणाला थांबू शकतो, कारण की शिर्डीमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये एक सेतू कार्यालय आहे, प्रत्येक हॉटेलमध्ये कम्प्युटर आहे, प्रत्येक इच्छुक उमेदवाराकडे हॉटेल आहे आणि मग आपल्या हॉटेलमध्ये बसल्या बसल्या फॉर्म भरणे, काही लोक दिवसा भरतील, काही लोक रात्री भरतील. असंही होऊ शकते की जो दिवसा नगरसेवक म्हणून भरत असेल तो 8 वाजेनंतर नगराध्यक्ष पदासाठी पण भरायला सुरू करू शकतो. म्हणजे ती फॉर्म भरायची प्रक्रिया आहे, त्याला काय तुम्ही थांबू शकत नाही. आणि संध्याकाळी दुसरं माध्यम आहे की समितीला आपण माननीय नामदार साहेबांनी नियुक्त केलं होतं. समितीमध्ये आपण सगळ्यांनी आपल्या आपल्या इच्छा आणि भावना व्यक्त केल्या. समिती त्या भावना सगळ्या माननीय नामदार साहेबांसमोर मांडतील आणि नामदार साहेबांसमोर मांडल्यानंतर संघटनात्मक दृष्टिकोनातून काही ठराविक नावांना आपण आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून फॉर्म भरायला लावणार. तर या दोन्ही प्रक्रियेच्या भागामधून आपण कोणत्या प्रक्रियेकडे जाणार आहात हा निर्णय तुमचा आहे. एक जसं मी म्हटलो की मी पुढे व्यक्तीला कोणाला थांबवण्याचा अधिकार मला नाही, पण संघटनेचं नेतृत्व करत असताना माझी माफक अपेक्षा ही आहे की संघटनेमध्ये एकामेकाचा मान सन्मान जर आपण करू शकलो नाही तर ती संघटना काही उपयोगाची नाही. आज समितीमध्ये आपण आपल्या भावना व्यक्त केल्या आणि म्हणून मी आभार मानेल या समितीच्या सगळ्या सदस्यांच्या की त्यांनी मागच्या 7 दिवसामध्ये प्रत्येक व्यक्तीला ऐकून घेतलं, आपला वेळ खर्च केला, सगळ्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि या मागच्या एक आठवड्यामध्ये किंबहुना मागच्या 10 दिवसामध्ये समितीच्या सदस्यांनी पार पाडलेल्या भूमिकेबद्दल एकदा जोरदार टाळ्यामध्ये आपण त्यांचे आभार आणि अभिनंदन करायचं आहे. बरेचसे लोक व्यावसायिक आहेत, पण त्यांनी साहेबांनी दिलेला आदेश असल्याने आपला वेळ खर्च करून, हे काम सोपं नसतं, प्रत्येकाला बोलून घेणं किंबहुना प्रत्येकाला ऐकून घेणं, कधी कधी मनामध्ये हसू पण येतं ऐकताना, कधी मनामध्ये राग पण येतो, कधी दुःख पण येतं, पण रडता येत नाही, हाणता येत नाही आणि हसता येत नाही. बरोबर बापू? बापूच्या चेहऱ्यावर वाटतंय का त्या मनात काय चाललं सांगू शकतो कोण? समितीचे सदस्य आम्ही नेमलेत की तुम्ही त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून अंदाजच लावू शकत नाही की नेमकी झाला आपल्याबद्दल काय विचार कोण करते.
नितीन शेळके. मी आजपर्यंत मथुरा हॉटेलला एवढी गर्दी कधीच पाहिली नाही ते या मागच्या 10 दिवसामध्ये. रोज सकाळी नितीन शेळके खुर्चीवर इंटरव्ह्यू अशी लाईन म्हणून काय नाही, गाडीत चाललो होतो दुसऱ्या गावाला आणि म्हटलं एवढी गर्दी कसली नाही, काय शनिवार रविवार नाही तेवढे मुलाखतीची गर्दी आहे मथुरा म्हणजे सुकाणू समितीच्या सदस्यांकडे. तर ही प्रक्रिया करत असताना आपण सगळ्यांच्या भावना जाणून घेतल्या. आता या सगळ्या भावनांचा आदर करत आपल्याकडे एवढे कार्यकर्ते आहेत, युवक आहेत, ज्येष्ठ आहेत, महिला आहेत, प्रत्येक या राजू प्रत्येक जाती धर्माचा माणूस आपल्याकडे आहे जो सक्षम आहे. आणि मला खरंच साईबाबांचे आशीर्वाद असतील किंवा आमच्या परिवाराची, राजू इकडे बसा, माझ्या जागेवर बसा, अहो बसा, मी उमेदवारच नाही, बसा. किंबहुना आमच्या कुटुंबाची पुण्याई असेल की महाराष्ट्रामध्ये फार कमी नेते असतात ज्यांना 100 लोकांपैकी 23 निवडायची संधी प्राप्त होते. फार कमी लोकांना हे सुख प्राप्त आहे की आपल्या संघटनेमध्ये आज नगरसेवक होण्याच्या पात्रतेचे, नगराध्यक्ष होण्याच्या पात्रतेचे असलेले 100 लोक असणं हे मी माझं भाग्य समजतो की अशा संघटनेचं नेतृत्व करायची मला संधी मिळाली. आपण कोणी कमी नाही आहोत. प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने योगदान देतं, प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने ताकद लावतं, प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या कौशल्याने योग्य वेळी योग्य काम केलेलं आहे. पण आता 23 जागांसाठी या सगळ्यांची निवड करावी कशी, हा एक फार मोठा प्रश्नचिन्ह असतो. मग त्याचा माध्यम असतो, काही लोक मला म्हटले की दादा आपण सर्वेला नाव दिले पाहिजे, तर मग आपण नावं सर्वेला पण दिले. पण आता सर्वेची अशी गंमत आहे की समजा एखाद्या प्रभागामध्ये सर्वे करायला जे लोक जातात ते फक्त 15 लोकांनाच त्याचं विचारणा करतात की बाबा हे 4-5 नाव आहे त्यांच्यापैकी तुम्हाला कोण योग्य वाटतं, कारण की फार लोकांना सर्वेवाले विचारत नाही. आता त्या 4 लोकांपैकी ज्याचे कार्यकर्ते त्या सर्वेवाल्याला सापडले त्याचीच लॉटरी लागली. याचा अर्थ असा की ज्याच्याकडे सगळ्यात जास्त मोकळे फिरणारे मित्र असतील, जे कुठे इकडे तिकडे फिरत होते आणि तिथंच तो गाठला की तुमचे 4 पैकी कोण म्हणे हा, आणि जो बिचारा खरंच संघटनेसाठी वेळ देत होता, कुठंतरी बैठक घेत होता, सगळे कष्ट करत होता, त्याचा एकही गडी सापडला नाव घ्यायला, मग आता त्याचं काय करायचं? आणि रमेश भाऊ, एक माणूस तर असा मिळाला ज्याला विचारलं की या चार पैकी दोन कोण, ते म्हटलं ते सोड, माझं नाव यादीत कसं काय नाही, हा प्रश्न मला महत्वाचा आहे. हे चार जाऊ द्या खड्ड्यात, तो महत्वाचा प्रश्न नाहीये. प्रभाग क्रमांक अमक्या धमक्यामध्ये माझं नाव सर्वेमध्ये कसं काय नाही आलं, हा पहिलं उत्तर दे. त्यामुळे प्रत्येक प्रकारचे अनुभव असतात जीवनामध्ये. तर आता सर्वेमध्ये नाव दिले तरी या परिस्थितीला सामोरे जाऊ शकतो. एखाद्याचं नाव नाही आलं सर्वेमध्ये, तो म्हणत आता माझं घरात लग्न होतं, सगळं वराड माझं तिकडं होतं, नाव कसं घेणार माझं कोणी? तर सर्वे पण आपण करून पाहिला, काही लोक वरचढ ठरले, काही लोक कमी आहेत, पण सर्वे पण एक ढोबळ मूल्यांकन असतं. आणि सर्वेची वास्तविकता हीच आहे की नेमकी कोणाला किती वेळेस आणि कुठल्या व्यक्तीला विचारलं गेलं हे फार महत्वाचा भाग असतो. त्यामुळं सर्वे झालेला असेल, त्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की मी नगरसेवक झालो पाहिजे, प्रत्येकाला असं वाटतं मी नगराध्यक्ष झालं पाहिजे. आणि हे वाटणं काही गैर नाही. इच्छा असणं, भावना असणं, आपण या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये कधीतरी एका पदावर सेवा करायची संधी बाबा आपल्याला देतील ही भावना असणं, याच्यामध्ये कोणाच्या मनात काही शंका कुशंका नाही. चांगली गोष्ट आहे, ती संधी तुम्हाला मिळावी. पण हे जे 4-5 वाक्य मी आता माझ्या भाषणामध्ये बोलणार आहे की एकदा उमेदवारी नाही मिळाल्यानंतर 5 वाक्य आपले फिक्स असतात. एक की मला दिलं नाही, आता मी पाहून घेतो, आता हा माझा बाप होणार, माझ्या डोक्यावर बसणार का? माझ्यासाठी सर्व पर्याय खुले आहेत, जनतेच्या मनात मीच आहे, आता मी फार पुढे निघून गेलो, थांबू शकत नाही. माझ्या आईने माझ्यासाठी नवस केला, आता मी थांबू शकत नाही. मी जर झालो नाही तर माझी बायको मला सोडून जाईल, कारण की मी तिने तेच शब्द देऊन लग्न करून आणलंय, त्यामुळे मी थांबू शकत नाही.
तर हे सगळे व्यक्तिगत प्रॉब्लेम आबा आपण कसं सोडू शकतो? मुलगी पाहायला गेल्यानंतर एखाद्याला सांगितलं गेलं की हा भावी नगरसेवक आहे म्हणून त्या मुलीने होकार दिला असेल तर ती माझी चूक नाही ना बाबा, तर तुमचा प्रश्न आहे. तर हे सगळं थोडंसं टाळायचा प्रयत्न करा. संघटना एका माणसामुळे मोठी होत नाही, संघटना सगळ्यांमुळे मोठी होते. आपण सगळेजण सहकार्य कराल, आपण सगळेजण संघटित राहाल, जो उमेदवार मिळेल तो आपण त्याला पाठिंबा देऊन चालवाल, ही माफक अपेक्षा एक नेता म्हणून साहेबांना आहे आणि एक तुमचा कार्यकर्ता म्हणून तुमच्यामध्ये राहणारा म्हणून मला आहे. अनेक वेळेस आणि प्रत्येक वेळेसच बऱ्यापैकी ही अपेक्षा भंगही झाल्या, पण आपण नेहमी या विश्वासाने जगतो की कधीतरी तर आपल्या विनंतीला मान देऊन लोक चालतील, पण तसं घडत नाही. पण ठीक आहे, आता करावं तर लागतंय. काय होणार आहे काही नाही हेही मला माहिती. आणि शिर्डीचं वैशिष्ट्य असं आहे की रोज रात्री एक पॅनल तयार होतो. इथून ही महायुतीची मीटिंग संपली का महायुतीचेच काही लोक महाआघाडी बरोबर बसणार. आपल्या संघटनेचं वैशिष्ट्य असं आहे की आपला पॅनल पण आपलेच लोक ठरवतात आणि समोरचा पॅनल पण आपलेच लोक ठरवतात. हे शिर्डी आहे. एक काम कर, तू याला दे, याला तिकीट मिळालं तर तुझ्याकडे घेऊन टाक. आहे राजकीय आवड असल्याचा भाग आहे. काही लोकांना आवड येते राजकारणाची की आपण तिसरा पॅनल पण आता काही लोक बनवायचा प्रयत्न करतायत, त्यांनाही शुभेच्छा आहे. शेवटी जेवढे जास्त होतील तेवढं जनतेचं पण भलं होईल. त्यामुळं म्हणजे भलं होईल म्हणजे जनतेला जास्ती पर्याय मिळतील एखाद्या व्यक्ती निवडायला, चॉईस वाढेल की हा नाही तर हा चेहरा, हा नाही तर हा चेहरा. काही असे चेहरे आहेत की जनता पाहून पाहून थकली तर एखादा नवा चेहरा दिसला तर त्याचा पर्याय पाहिजे ना. जेवढे उमेदवार तेवढे रिक्षा. आणि रिक्षाची गंमत मी अगोदरही सांगितली, शिर्डीचं मतदान हे विखुरलं गेलेलं आहे. वॉर्ड नंबर 1चा भोंगा 7 मध्ये वाजतो, 7चा 9 मध्ये वाजू राहिला. कोण कोणाचं चिन्ह घेऊन वाजू राहिलं काही काही कोणाला कळत नाही. तर उमेदवार वाढण्याचा परिणाम हा संघटनेला पण होतो. तर प्रयत्न करा की संयम ठेवून आणि कसं असतं, मी तुम्हाला का सांगतो, म्हणजे माझं सांगायचं काम एक मित्र म्हणून पण आहे आणि ताराभाऊ डॉक्टर म्हणून पण मला सगळ्यांना सांगणं यासाठी गरजेचं आहे की काही लोक हे स्वतःला नगरसेवक आतापासूनच घोषित करून बसलेत, मी नगरसेवक आहे. काही लोक म्हणतात की मी नगराध्यक्ष आहे. काय होतं की एक डॉक्टर म्हणून मी सल्ला देऊ शकतो की जेव्हा अचानक 17 तारखेला तिकीट कापलं जाईल तेव्हा तो सदमा तुम्हाला बर्दाश्त झाला पाहिजे. म्हणजे कसं समजून सांगू तुम्हाला मी आता हा विषय, म्हणजे भैया कसं सांगायचं आता? आता हे पहा, तुम्ही मला मित्र मानतात, मी मेंदूचा डॉक्टर आहे म्हणून मला याचे परिणाम माहिती आहे की काही लोक झोपताना मी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी सगळीकडे सांगून टाकलं मी नगराध्यक्ष आहे, हे झालं ते झालं. आणि अचानक 17 तारखेला जेव्हा एपी फॉर्म जोडला जाईल तेव्हा आपलं नावच नाही. आणि मग तो जो झटका असतो त्याच्यातून सावरायला भरपूर वेळ लागतो. आणि मग ते सावरण्याच्या भानगडीत मग काय होतं, माणूस तिकडे तिकडे फिरायला लागतो गल्ली गल्ली. म्हणजे त्याचा काय मानसिकतेत परिणाम होतो का नाही. वाईट हे नाही वाटत की त्याच्या मानसिकतेवर परिणाम होतो गल्ली गल्ली फिरू राहायला, वाईट हे वाटतं की त्याला आपलेच लोक पण हाक मारायला लागतात, काय अध्यक्ष इकडे या, काय मेंबर इकडे या, म्हणजे ते अजून येडा व्हायला लागतो तो. त्यामुळं प्रयत्न करा रात्री स्वप्न न पडून देण्याचा, प्रयत्न करा स्वतःला समजून सांगायचा की मी कार्यकर्ता आहे. प्रयत्न करा स्वतःलाच तिकीट जाहीर न करून घेण्याचा, म्हणजे तुम्हाला त्रास कमी होईल. मला नाही आवडणार कोणी माझा एखादा कार्यकर्ता असा मानसिक केस बिस विस्कळलेला आणि इकडे तिकडे फिरू राहिला, कसं चांगलं दिसेल. आणि मी हे गोष्टी खात्रीशीर सांगतो की 17 तारखेला सगळ्यात जास्त गर्दी मूनलाईटवर नाही सापडली तर नाव सुजय विखे चांगलं. शेवटी शेवटी साडूचे पण व्यवसायाची काळजी घे, जबाबदारी राहते. कारण की जातपात मध्ये आपल्याला जातीपातीची गरज नाही. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, निवडणुकीच्या दरम्यान सुजय विखेचा प्रचार, महायुतीचा प्रचार हा जातीपातीच्या आधारावर नाही. आपला विकास बोलतो आणि विकासाच्या आधारावरच आपण निवडणुकीला सामोरे जाणार आणि 100% महायुतीच निवडून येणार हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. कोणी कितीही प्रयत्न केले, या खोलीमध्ये जेवढे बसलेले आहेत समोर आणि स्टेजवर, एवढे जरी प्रामाणिक राहिले तर 23-0 झाल्याशिवाय राहणार नाही, हे पण तुम्हाला सांगतो. एवढे जरी प्रामाणिक राहिले तर आता इथून बाहेर गेल्यानंतर कोणता पॅनल रात्री तयार होतो मला माहित नाही, पण कधीतरी आपल्याला शिर्डीचा विचार करावा लागेल. आज आपण शिर्डी सुधारण्यामध्ये फार पुढे गेलोय.
आणि ह्या सुधारणा करत असताना आपण सगळेजण बरोबर राहाल. मी परत एकदा सांगतो की फॉर्म प्रयत्न करा न भरण्याचा, बाकी तुम्ही भरला तुमचा निर्णय. कारण की 17 तारखेला एबी फॉर्म जोडल्यानंतर माघार घ्यायला फक्त 19 तारीख आहे आणि 2 दिवसामध्ये मी प्रत्येकाच्या घरी पोहोचू शकत नाही तुमची विनंती करायला की बाबा थोडं थांबून घे, काय अडचण झाली. अगोदर काय असायचं, 9 दिवस असायचे, 10 दिवस असायचे, मग आपण आज याच्याकडे जाऊ, आज याच्याकडे जाऊ, उद्या त्याच्याकडे जाऊ. मग समजा काही लोक त्या अपेक्षेने फॉर्म भरतात आणि आम्हाला यायला काही अडचण नाही. माझ्या कार्यकर्त्याच्या घरी जायला विनंती करायला मला काही कमीपणा वाटत नाही, पण या 2 दिवसामध्ये मी किती लोकांपर्यंत पोहोचेल हा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे तुम्ही जर परस्पर अर्ज भरला आणि तुमच्याकडे आमच्यापैकी कोणी आलं नाही या 2 दिवसामध्ये, तर असं वाटून देऊ नका की आम्हाला तुमची आवश्यकता नाहीये. ही वास्तविकता आहे की 2 दिवसामध्ये मी निवडणुकीची रणनीती बनवू, आमचे कार्यकर्ते निवडणुकीची रणनीती बनवाल की मग आपल्याला प्रत्येकाला विनंती करताल. म्हणून आजची मीटिंग आहे की आज सर्वांनाच विनंती करून टाकू. जे मी आज तुमच्या पुढे बोलतोय तेच तिथं आमचा कार्यकर्ता येऊन 2 दिवसामध्ये बोलणार आहे. आपण काय वेगळं सांगणार आहे बाबा? एवढंच म्हणणार आहे, विनंती आहे माघार घे. तर ती विनंती आजही करतो की ती परिस्थिती येऊच देऊ नका, भरूच नका, संघटनेचा निर्णय मान्य करा. हीच विनंती करण्यासाठी आज ही बैठक आपण बोलवलेली आहे. मला विश्वास आहे की आपण सगळेजण सकारात्मकतेने या निवडणुकीकडे पाहाल. आज तुमच्यामुळं मिळालेली ही सत्ता, तुमच्यामुळं मिळालेलं हे महाराष्ट्रामधलं नाव, हे टिकवायचं का नाही हा निर्णय पण तुमचाच आहे. आज विखे पाटील किंवा माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची जी ओळख निर्माण झालेली आहे, फडणवीस साहेबांचा जो विश्वास आपल्यावर आहे, अमित भाईंचा जो विश्वास आपल्यावर आहे, प्रधानमंत्री महोदयांचा विश्वास जो आपल्यावर आहे, तो विश्वास वाढला समोर बसलेल्या आणि व्यासपीठावर बसलेल्या कार्यकर्त्यांमुळेच, आणि तो टिकवण्याची जबाबदारी पण तुमचीच आहे, दुसरी कोणाची नाही. एखाद्या सत्याने जाण्याने आपल्याला काही फरक पडत नाही. हे काही समाधी शताब्दी सोहळा असं नाहीये किंवा कुठला इव्हेंट नाहीये की तिथं नगरपालिका सत्ता आलीच पाहिजे.
पण आपल्या हातातून घडलेली एक चूक ही उद्या आपल्यावरच येऊ नये ही काळजी आपण सगळ्यांनी घ्यावी. या व्यतिरिक्त अनेक लोकांनी मला मेसेज टाकले, अनेक लोकांनी मला वेळेसाठी विनंती केली, तर मी तुम्हाला विनंती करतो की आपण समिती सदस्यांना नेमलेलं होतं, आपल्याला अजूनही आजचा दिवस आहे, म्हणजे आजची रात्र आहे आणि रात्री आपण व्यवस्थित समजून पण सांगू शकाल समितीच्या सदस्यांना. काही ठराविक एक दोन वगळले तर आपण अजूनही त्यांना जाऊन भेटू शकता. आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चर्चा केल्यानंतर एक सकारात्मक मार्ग कसा निघेल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि या शिर्डीमध्ये परत एकदा महायुतीची सत्ता कशी, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली सत्ता कशी, यासाठी आपण प्रयत्न करू. मला विश्वास नंतर शांततेत झोप घ्या, पळू नका, वॉर्डमध्ये फिरू नका, 17 तारखेपर्यंत थांबा अशी माझी विनंती आहे. फिरले आणि 17 तारखेनंतर काही गडबड झाली तर त्याची जबाबदारी मी घेऊ शकत नाही. मग मी तुम्हाला एक नेता म्हणून नाही पण एक डॉक्टर म्हणून निश्चित तुमचा उपचार करेल, एवढं मी खात्री देतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. परत एकदा या समितीने जे काम मागच्या 10 दिवसामध्ये केलं त्या समिती सदस्यांचे देखील आभार मानतो, थांबतो.